महाराष्ट्र राज्यन अर्थसंकल्प आपणो अर्थमंत्री सादर करलो तो, तिनामा एक महत्वान विषय लिदरो तो, आखा घर इना उद्देशाम आवणारा 5 वर्षमा एक विशेष मोहीम बनावण्यास येता. तेरो स्पष्ट उल्लेख आपणा अर्थसंकल्पाम करलो तो. प्रधानमंत्री आवास योजना म्हणजे घरकुलांकरता 1,60,000 रुपयापर्यंत निधी एवी लाभार्थी हा जुडतो तो, मात्र इनामा 50,000 रुपया निधी वधाडीन 2,10,000 पर्यंत निधी आपण्यासे ओहलो उल्लेख तिनामा करलो तो. इन वर्षे 20 लाख घरह मंजुरी बी आपता हा, ए करून तिनामा उल्लेख करलो तो. एने इनुमाय 10 लाख घरह इनान पेलूच मंजुरी जुड गईलो ती. અને तेंद्रो जो पहिलो हप्तो से, जो पहिलो हप्तो 15,000 लाभार्थी जुडू से. मात्र पहिलो हप्तो जुड्यानंतर ज्या घरकुल लाभार्थी से, तिंद्रा लाभार्थी मनमा एक प्रश्न निर्माण होईलो तो की नेमको दुसरो हप्तो जुडे केदी आणि चु जो हप्तो से चु कतरान जुडे. तो आज इना व्हिडिओमा आपण नेमको प्रधानमंत्री आवास योजना जो हप्तो कतरान जुडण्यास येता, कतराक हप्ता जुडहत, केदी केदी जुडहत, तेरी जी माहिती से ची माहिती आज आपण इन व्हिडिओमा बालहू.
नमस्कार, मारा नाव अमित कुमार चौहान से. मी प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत पंचायत समिती अक्राणी हारी डाटा एंट्री काम करतो. आपण प्रधानमंत्री आवास योजना म्हणजे जे घरकुल डिपार्टमेंट, घरकुल डिपार्टमेंट से, इना अंतर्गत आपण लाभार्थी घरकुलने अनुदान वितरण करतला. तर प्रधानमंत्री आवास योजना ही जी से ती एक गरीब लाभार्थीन करता, ज्या दारिद्र्य रेषेखालील कुटुंब से तिंद्र करता. त्यानंतर ज्या जिंद्र घरकुल नी लायक, घरकुल नी से आणि झोपडीमा रेतला, जिन घरकुलन आवश्यकता से, तिंद्रा कुटुंबाने एक समाजमा तिंद्र जे कुटुंब से, जे एक व्यवस्थित घरमा उदरनिर्वाह करणं जे, तिना करता जी प्रधानमंत्री आवास योजना जी से ती, तिना आपू लाभार्थी आपू लाभ आपतला. तर प्रधानमंत्री आवास योजनामा आपू साधारणतः पेलो जो ॲडव्हान्समा आपू तिना घरकुलन करता 15,000 रुपये आपू मंजुरी लेतला, मंजुरी आपतला ऑनलाईन. मंजुरी करेनंतर तिना आपू 15,000 रुपया ॲडव्हान्स अतिरिक्त आपू तिना बांधकाम, पाया बांधकाम करता आपू 15,000 रुपया आपतला. मग 15,000 रुपया आपल्यानंतर लाभार्थीची से तो बांधकाम आहे, ते पाया लेवल, पायान बांधकाम करतलो. साधारणतः 269 स्क्वेअर फूट बांधकाम रहतलो. त्यानंतर जर गव्हर्नमेंट मेजरमेंट मोजमाप जो 270 स्क्वेअर फूट से, त्यानंतर जर लाभार्थीनी इच्छा जर आहे तर जो त्यानंतर तेरो मोजमाप वाढवू शकतो. पण कमीत कमी 270 स्क्वेअर फूट बांधकाम यो घरकुलों करता अनिवार्य से. तो ते 270 स्क्वेअर फूट जो बांधकाम, पाया बांधकाम से, जो बांधकाम होयानंतर संबंधित ग्रामपंचायतीन ग्रामीण गृह अभियंता म्हणजे इंजिनियर, RHE कोयतला आपु तिना, आपु पावरेमा आपु तिना फोटो काढणार बी कोयतला. पण जो इंजिनियर से, जो इंजिनियर आपु तिना साइट पर आवतलो, तुमरा घरून ज्या बांधकाम से, चार बांधकाम जागे आहे, आणि जो बांधकाम फोटो काय पायाम फोटो काढतलो आणि जो तेरा मोबाईल पर देखो अपलोड करतलो. जो अपलोड केल्यानंतर जो आमरा घरकुल डिपार्टमेंट साइट, प्रधानमंत्री आवास योजना जी साइट से, तिने साइट पर ऑनलाइन अपलोड करतलो. जे आवेदन आमु तिना एक्सेप्ट करून तिना ओगले तेरा जर तिना हमु ओगले पेमेंट एक्सेप्ट करून तिना पेमेंट प्रोसेस हमु करतला. पेमेंट प्रोसेस करेनंतर तिना आपु 70,000 रुपये आपु तिना लाभार्थी अकाउंट लाभार्थी थेट DBT payment सिस्टमद्वारे आधार बेस पेमेंट तिना आपु लाभार्थी खातामा जमा इतलो. तिना नंतर दुसरा हप्ता पडेनंतर लागलेच तेरा work order online automatic generate होईतलो. वर्क ऑर्डर तयार नंतर तिना तेरा मस्टरन देखील कामकाज चालू होई जातलो. तर घरकुल 70,000 पडेनंतर लगे आपण वर्क ऑर्डर देखील काम चालू कर लेतला. तर वर्क ऑर्डर देखील मस्टरन देखील तिना घरकुलन लाभ जो चालू होई जातलो. तिना नंतर लाभार्थी बांधकाम जर खिडकी लेवलपर्यंत आव्यो, खिडकी लेवलपर्यंत आव्यापर्यंत फचो एक बार तिना आपु फचो एक बार फोटो काढणं पडतलो. फोटो काढ्यानंतर ती सर्व हप्ता फोटो काढणे फचो एक बार इंजिनियर आपला घर आवतलो. चार खिडकी लेवल फोटो जर काढ्यो की तिना नंतर आपु फचो तिना आमु ऑनलाइन एक्सेप्ट करे तिना 30,000 हप्ता आपु आपतला. या 3 हप्ता, 2 हप्ता आपल्यानंतर घरकुलन जो मस्टर से, घरकुल मंजूर केल्यानंतर जो मस्टर से तो मस्टर आपु परिपूर्ण मस्टर आपु काढणं येतलो. पण सध्या नवीन इनानुसार आपु घरकुल बांधकाम जर पाया आणि खिडकी लेवल बांधकाम कर्यो की तोल आपु मस्टर काढणं जरुरी सेतो. कारण फचो जर तुमरो घर कंप्लीटेशन अयो, घरकुल आपु घरकुल कंप्लीट है की फचो इंजिनियर घरकुल फोटा काढतलो. घरकुल फायनल फोटो काढ्यो, तिना नंतर आपु फायनल फोटो काढ्यानंतर आपु तिना आखरी हप्तो करून 5,000 रुपये आपु अंतिम हप्तो आपु तिना आपतला. तर एकंदरीत घरकुलन 1,20,000 चार टप्पामा आपु तिना प्रत्येक लाभार्थी घरकुलन आपु हप्तो आपतला. पण चौथो हप्ता आपणे पेल लाभार्थीन ज्या मस्टरम पया सेता, मस्टरम पया या 1,20,000 आपणे लास्ट हप्तो 5,000 बाकी से, तिना आपणे पेल ज्या मस्टरम पया सेता त्या परिपूर्ण आपणो जरुरी येतलो. जर एक बार जर ऑनलाइन 5,000 जो शेवटला हप्तो से फायनल जो जर आपु ऑनलाइन कर दिल्या, तिना नंतर जो उर्वरित जो तेरो मस्टर सेतो रहिला त्या पया रद्द यातला. एने अंतिम हप्ता करता जर फायनल फोटो बाकी आहे तर आम तद्रो संबंधित तुमरो जो ग्रामपंचायत इंजिनियर से, तिना ग्रामपंचायत इंजिनियर कोईने फायनल फोटो काढणं जरुरी से. मागे सन 2016-17 ते 2021 आणि 21-22 इना कालावधीमा जो घरकुलांची पेमेंट पद्धत होती जी अकाउंट बेस्ड सिस्टीम होती, तर मग ज्या पेमेंट होतं ते आधार बेस सिस्टीममुळे जातलो, आधार बेसमुळे जातलो. बऱ्याच लाभार्थींचे त्याचे आधार कार्ड अपडेट नाही राहतला. पहिला हप्ता बऱ्याच लाभार्थींचा प्रलंबित राहतला, दुसरा हप्ता बी प्रलंबित राहतला. पहिला हप्ता प्रलंबित राहणे कारण राहतलं की संबंधित लाभार्थींचे स्वतःचे आधार कार्ड बँका लिंक नाही राहतलो, आधार कार्ड अपडेट नाही राहणे कारण से बँका लिंक नाही राहतलो किंवा तेरो अकाउंट क्लोज राहतलो, बंद राहतलो, लाभार्थी मालूम राहतलो, तेर वजह से देखील खातं यो ऑनलाईन साईटवर रिजेक्ट होयातलो. तर तिना करता लाभार्थी जर तिंद्रा पेमेंट नाही पवडाय तर संबंधित लाभार्थी स्वतः आपण आधार कार्ड आणि पासबुक या दोन गोष्टी लागतात, अतिरिक्त काही डॉक्युमेंट मागणी निमते. आधार कार्ड काल लागे जो नवलो तुम्ही दुरुस्ती करावलं तर तो आधार कार्ड तुम्ही आपण जुवे. शासकीय कार्यालयामध्ये जमा करताना जुना आधार कार्ड झेरॉक्स जमा कर देणं, नवला आधार कार्ड यातलो मग तिना पोलो नाव आणि एवीन आधार कार्डवर पण नाव इनामा जर स्पेलिंगमध्ये काहीतरी तफावत रही तर मग आधार कार्ड ऑनलाईन लेतलो निमते. मग ते मग तिना वजह से देखील लाभार्थीं जो पेमेंट येतो तो कॅन्सल जातलो किंवा रिजेक्ट जातलो. तिनानंतर पहिला हप्ता पडल्यानंतर बराच का थोडं टाइम जातो रे, पाया बांधकाम लेट होई काय तांत्रिक कारणा वजह से काही लाभार्थी रेडमा जातला. रेड म्हणजेच काय की एखादा लाभार्थी राहतलो तेरो नावमा तफावत राहतली, एकदम स्पेलिंगमा मिस्टेक राहतली, आधार कार्ड पर वेगळी स्पेलिंग राहतली, पासबुक पर वेगळं स्पेलिंग राहतली किंवा घरकुलन सर्वेक्षण करताना किंवा काही तांत्रिक गोष्टीमुळे काही नावमा तफावत राहतली. एकदा पावरा, उदाहरणार्थ पावरा रही तर पावराने एकदा W नाही राहतलो, W जागे A लागाड है, एकदा V लागाड है किंवा हे काही गोष्टी स्पेलिंगमा मिसमॅच जातला. प्रधानमंत्री आवास योजना जे पेमेंट जमायला असे जो पेमेंट जमायने जमा होत असता म्हणजे त्यांना आमरो म्हणजे PMY site घरकुलन डिपार्टमेंट ज्या डॉक्युमेंट जमा सादर करला का आपणा स्टेट बँक धडगाव, रातबर्डी, मांडवी, त्यानंतर काही शहादान ब्रांच आहे किंवा त्या काही ब्रांच आहेत, जवळील ब्रांच आहे, त्या ब्रांचून कागदपत्र आपला पासबुक. पण काही लाभार्थी जसं आपला तालुका मालाच्या स्थलांतरित बी राहतला काही कालावधी करता, स्थलांतरित राहतला मजुरीसाठी किंवा काही किंवा आपण शाळामध्ये ज्या नवीन युवक येतात ज्या तीन टाइमे बाहेर होता, कॉलेज होता, शाळा होता, तर मग त्या स्कॉलरशिप करता किंवा काही गोष्टी करता पण त्या व्यक्तीचे खातं काढ्या, त्या खातं काढणे का असं काय तेंद्र DBT आधार लिंक होती ती DBT link ची तेंद्रा तीन खाता राहतले. आणि सध्या जो पेमेंट येतो प्रधानमंत्री आवास योजना जो पेमेंट DBT base येतलो, DBT base payment Aadhaar base system DBT base payment आहे, तिनामुळे मग ज्या रे तेरो आधार लिंक राहतलो तीन आधार कार्डाचे पेमेंट जमा येतलो.
घरकुल योजनामा सरकार 50,000 रुपये निधी वधाडी नाखू हे कोयता, पण नेमकी ये वधावडी निधी केतार आपणे सेता एर बाबतीमा उंज स्पष्ट माहिती ना हापीसे. 50,000 रुपये या का शेवटी आपणे सेता के माहिताज आफत के काहरे आफत एरी कालीच अपडेट उंजून हवी सेती.
आणि आम्हाला असं वाटलं की आता याच्यामध्ये वाढ झाली पाहिजे आणि म्हणून आम्ही 50,000 रुपये अनुदानात वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आता प्रत्येकाला 2 लाख रुपयाच्या वर या ठिकाणी घर बांधणी करता हे पैसे मिळणार आहेत. आणि यासोबत एक अजून निर्णय आम्ही केलेला आहे की तुम्हाला जसं मोफत घर मिळालं पाहिजे, तसं त्या घरामध्ये मोफत वीज देखील मिळाली पाहिजे. आणि म्हणून 20ही लाख लाभार्थ्यांना आम्ही त्या ठिकाणी सोलरचं अनुदान देणार आहोत आणि सोलर त्या ठिकाणी फिट करून जन्मभराकरता तुम्हाला मोफत वीज ही या ठिकाणी मिळणार आहे.